गणपती विसर्जन पाण्यातच का केले जाते यामागे काही धार्मिक कारणे आहेत. तसेच हिंदू धर्मात अनेक विधी हे निसर्गाशी निगडीत आहेत. निसर्गाशी एकरूपता राखण्याचा संदेश वेगवेगळ्या पद्धतीने कायमच दिला जातो. गणपती विसर्जनाच्या बाबतीतही असेच आहे. जाणून घेऊया या विधी मागची कारणे. बऱ्याच लोकांना वाटते की गणेशाची प्राणप्रतिष्ठा फक्त चतुर्थीलाच होते, तर तसे नाही. काही ठिकाणी प्रतिपदेला गणरायाची प्राणप्रतिष्ठा केली जाते. प्रतिपदेपासून दशमीपर्यंत असे दहा दिवस हा उत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत असे दहा दिवस गणेशोत्सव साजरा होतो. गणपतीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्याची पूजा करून विसर्जन करण्याचे हे एक दीड दिवसाचे आहे. पण उत्सवात आणखी रंगत आणण्यासाठी किंवा कित्येक जण नवस पूर्ण करण्यासाठी पाच दिवस, सात दिवसांनी गणेश मूर्तीचे विसर्जन करतात. त्यामागे कोणतेही शास्त्रीय कारण नाही. गणेश भक्त आपल्या हौसेनुसार गण गणेश मूर्तीचे विसर्जन पाचव्या किंवा सातव्या किंवा दहाव्या दिवशी करतात असेही सांगितले जाते. महाभारताशी संबंध. ज्यावेळी महर्षी व्यास महाभारताची निर्मिती करत होते त्यावेळी गणपती बाप्पा लेखनिकाची भूमिका बजावत होते. महाभारत लिहिण्याचे काम हे दहा दिवस अविरतपणे चालू होते. त्यामुळे गणपती बाप्पांनी शरीर गरम न व्हावे म्हणून अंगाला माती लिंपल्याचे सांगितले जाते. हा गणपती बाप्पांचा विशेष अवतार असल्यामुळे त्यांना दहा दिवसानंतर जलसमाधी देतात अशी वदंता आहे. कदाचित या दहा दिवसात बाप्पाची ऊर्जा टिकून राहावी म्हणून नैवेद्यासाठी गोडधोड, मोदक वगैरे करण्याची परंपरा आहे. अहोरात्र लिहिण्याच्या कामामुळे शरीर उष्ण झाल्यामुळे पाण्यात डुबकी मारल्याविना गत्यंतर नव्हती असेही आख्यायिका आहे. त्यामुळे गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्थीच्या दिवशी करतात. जलतत्वाचा अधिपती. गणपती विसर्जनाशी निगडीत अनेक गोष्टी आहेत. त्यापैकी एक म्हणजे गणपतीला जलतत्वाचा अधिपती मानलं जातं. त्यांच्या विसर्जनाचं मुख्य कारण तर हेच आहे की अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा अर्चा करून त्यांना पुन्हा पाण्यात विसर्जित केलं जातं. म्हणजेच ते ज्याचे अधिपती आहेत तिथे त्यांना पोहोचवलं जातं. निसर्गचक्र. निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचे एक चक्र आहे. ज्या गोष्टींची सुरुवात होते तिचा शेवट हा नक्कीच होतो. निसर्गाचा हा कालचक्राचा नियम गणेश विसर्जनातून दिसून येतो. निसर्गाच्या अंशापासून गणपतीची मूर्ती तयार होते आणि शेवटी निसर्गच ती विलीन होते. गणेश विसर्जनाच्या वेळेस विसर्जन हे फक्त मूर्तीचे करायचे नसते, तर आपल्यातील दुर्गुणांचे सुद्धाही करायचे असते.